भाई आपला अँगल बरोबर नाही आलेला, एक मिनटं, आता येईल बरोबर. आणि माईक पण आपला बरोबर नाही लागला भाई, माईकची अरेंजमेंट थोडी रॉंग झाली. तर गणपती बाप्पा मोरया. चलो भाई, आता कॉलेजला चाललो आहे. आज सुट्टी टाकली भाई कंपनीला. आज सुट्टी टाकण्याचं कारण म्हणजे आपलं कॉलेजला ओव्हरऑल एक्झाम चालू आहे आत्ता आणि सबमिशन पण राहिलेलं आहे. सबमिशन वगैरे जास्त काही करायला वेळ पण नाही भेटला मला कंपनी असल्यामुळं. ओ भाई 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 भाई, पण आज तरी जावं लागेल कॉलेजला, म्हणून मी आज सुट्टी टाकली डायरेक्ट. सकाळीच उठल्या उठल्या मेसेज टाकून दिला भाई की सुट्टी पाहिजे. आणि विचार करतोय कुठून जावा कुठून जावा, कात्रज हायवेने जाऊ, कारण मी एक ऑब्झर्व केलं आहे हायवेने पटकन जात आहे लवकर समोर स्वारगेटला, आणि इकडनं मधनं जर गेलं तर वेळ लागतो आहे. आपण हायवेने जाऊया भाई. रूमजवळच्या पेट्रोल पंपावर खूप गर्दी होती म्हणून आपण डायरेक्ट आता ना स्वारगेटमध्ये जाऊन पेट्रोल टाकू. आपली गाडी जाईल. मी काल गाडीमध्ये पेट्रोल टाकलेलं आहे 100चं, तर मग गाडी जाऊ शकते तिथपर्यंत. तर तिथं पण गर्दी असते, बट तिथं लवकर नंबर लागतो इथल्यापेक्षा. आणि ऑलरेडी खूप लेट झालं आहे. कॉलेज 9 वाजता चालू होतं, नाही तर मी रूमवरून 7 वाजता निघणार होतो. भाई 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 भाई, दीदी डालो जल्दी, हमको जाना है बहुत दूर. कसे पण घुसते भाई लोक, आडवे तिडवे, इंडिकेटर नाही, काहीच नाही, काहीच नाही. रूमवरून निघल्यापासून पहिला सिग्नल भाई. आणि मी आज चपलांवरतीच निघलो आहे, कारण कंपनीमध्ये शूज घालून ठेवतो रोज, तर ते कम्फर्टेबल फील नाही होत भाई. आज सुट्टी तर आज चप्पलवरतीच. आणि मला तर आज हायवेला पण गर्दी दिसू राहिली. आणि आपण आज व्हिडिओचं मेन कंटेंट ठेवणार आहे की आपल्याला मोटो ब्लॉगिंग सेटअप पुरा करायला किती खर्च आला आहे. तर मोकळी मोकळी अमाऊंट सांगितली तर मी फक्त म्हणजे मेन मेन अमाऊंट हे केली आहे, कॅल्क्युलेट केली आहे.
बारीक वगैरे खर्च मी काय धरलेलं नाही, मी जस्ट एक राऊंड फिगर अमाऊंट तुम्हाला सांगणार आहे आज. भाई चलो चलो चलो, कालपासूनच मी प्लॅन करून ठेवलेला की या गोष्टीवरती एकतरी व्हिडिओ पाहिजे की आपला बेसिक मोटो ब्लॉगिंग सेटअप पुरा करायला किती खर्च आला आपल्याला. हे कात्रज हायवेला काम चालू आहे भाई रस्त्याचं, म्हणजे खूप दिवसापासून चालू आहे हा रस्ता. भाई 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 जा भाई, तू जा अगोदर. भाई मी एक ठरवलं आहे की हा व्हिडिओ सबस्क्रिप्शन घेतल्याशिवाय मी पोस्ट नाही करणार, कारण 20 ते 22 व्हिडिओ झाले आपण सबस्क्रिप्शन घ्यायचं ठरलेलं आपलं, बट ते खूप महाग आहे, त्याच्यामुळं आपण थांबलो आहे. आणि येईल ते पण येईल, या मंथ एंडच्या आतमध्ये ते पण येईल, किंवा डिसेंबर लास्ट डिसेंबर राहील आपला, तेव्हा आपला सगळा सेटअप कंप्लीट असेल. 2025 आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने चालू करायचं आहे, म्हणजे पूर्ण सेटअप, रायडिंग गिअर आणि सबस्क्रिप्शन या त्या गोष्टी घेऊन चालू करायचं आहे आपल्याला. असा निश्चय मी केला आहे, बघूयात काय होतं आहे. सगळ्या गोष्टी मॅनेज करून करणं खूप अवघड आहे फायनान्शियली. आणि बाई खरं सांगायचं म्हणजे ना, <clears throat> आपला कॉलेजचा शॉर्ट झाला भाई सगळा. माझा जॉब ह्या साईडला झाला आहे पुण्याच्या आणि कॉलेज त्या साईडला झालं आहे. कॉलेजला जायचं म्हटलं की सगळं पुन्हा क्रॉस करून जावं लागतं आहे. जास्त ट्रॅफिकमध्ये ना लिटरली आता जोपर्यंत कॉलेजला होतं तोपर्यंत जॉबचं फिक्स नव्हतं इकडं, आणि जॉबचं इकडं झाल्यामुळे मग इकडे यावं लागलं. आता लास्ट इयर चालू आहे माझं इंजिनिअरिंगचं, बहुतेक लोकांना माहीतच नाही <laughs> बट ठीक आहे. पण कॉलेज खूप लांब झालं भाई. कॉलेजला ना डायरेक्ट मला एक दिवस सुट्टी काढून यावं लागते, कारण यायला 1.5 ते 2 तास लागते ट्रॅफिकमुळं आणि जायला 1.5 ते 2 तास, त्याच्यामध्ये सगळा दिवस जातो भाई निघून. हे आपली प्लॅटिना लास्ट टाईम पण आपण इथूनच घातलेली, व्हिडिओ चालू होता भाई तेव्हा <laughs> आठवते भाई. पुढं पोलीस असतात, आपला आपला गप रस्त्यावरून चला, नाहीतर फुकाट फाईन पडल. आणि अजूनपर्यंत आपण पोलिसांना कधीच सापडलो नाही पुण्यामध्ये, तो एक आपला लय मोठा बेनिफिट आहे. अजून म्हणजे आपलं सगळं क्लिअरच आहे, त्याच्यामुळे काय जास्त विषय पण नाही. PUC राहिलेली फक्त एकदा गाडीची PUC करून घ्यायची आणि इन्शुरन्स, बस, बाकी सगळं झालेलं आहे. लायसन, हेल्मेट, आरशे, इंडिकेटर सगळं आपलं ओके. Bye bye bye.
भाई नेमकी सिग्नल पडला, मी जस्ट पुढं आलो आणि डायरेक्ट सिग्नल पडला, मी थांबून घेतला. भाई समोरच पेट्रोल पंप आहे, पेट्रोल टाकायचं आपल्याला तिथं. गर्दी तर खूप दिसू राहिली. हु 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 हु. गाडी भाई, गाडी तर पुसायचं ध्यानच नाही राहते, कारण आपल्या गाडीचं फडकच कोणतरी मारलं या कप्प्यामधून. खूप वेळ वेटिंग आहे भाई, खूप वेळ. हा पेट्रोल टाकलं भाई, चलो आता आपली गाडी दिवसभर चालू शकते भाई कुठं पण, म्हणजे ऑल ओव्हर पुण्यात. खूप उशीर झाला आहे, 9 वाजताच कॉलेज चालू होतं आहे आणि मला I think पोचायला वाजतील 10:30 10:45. Shit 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 भाई, एवढी ट्रॅफिक. जस्ट स्वारगेटच्या फ्लायओव्हरवरती चढलो आपण. आणि आता आपण येऊया भाई व्हिडिओच्या मेन टॉपिकवरती, की मला टोटल माझा म्हणजे मोटो ब्लॉगिंग सेटअप पुरा करायला किती खर्च आला. तर सरळ सरळ सांगायचं म्हणजे भाई माझा गोप्रो 23,500चा आहे, गोप्रो हिरो 10 ब्लॅक 23,500चा तो गोप्रोच पडलेला आहे मला. तो पण ऑफरमध्ये घेतलेला आहे मी 15 ऑगस्टनंतर. त्याच्यानंतर गोप्रोची केस आलेली आपली 1300 रुपयाची, ती आपण ऑनलाईन ऑर्डर केलेली फ्लिपकार्टवरनं. आणि माईक, गोप्रोचा माईक आपण बोलवलेला आहे 400 रुपयाचा बोयाचा. नंतर तो माईक चालला नाही, गोप्रो माईक अडॅप्टरला सपोर्ट नाही केला त्याने, आपण दुसरा घेतला परत 270 रुपयाचा, म्हणजे ते 400 आणि हे 270 ते झाले. आणि अजून आपण माईक अडॅप्टर घेतलेले आहे, ते आपल्याला पडलेलं आहे ॲमेझॉनवरून 4800चं. तर ती अमाऊंट खूप मोठी होती माझ्यासाठी, एक एक रुपया करून जोडून ती अमाऊंट ठेवली होती बाई. आणि तेव्हा ते गोप्रोचं माईक अडॅप्टर आलं आपलं, त्याने आता आवाज व्यवस्थित रेकॉर्ड होतो आहे. <clears throat> तर मग गोप्रोचं माईक अडॅप्टर पडलं आहे आपल्याला 4800ला. आपण आत्ता 16 GB memory card use करतो आहे, ते मेमरी कार्ड पडलेलं आहे आपल्याला 400 रुपयाला. आणि आत्ता 16 GBच काय यूज करतो आहे, हे सगळं स्टार्टिंगसाठी चाललेलं, प्रॅक्टिससाठी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 128 किंवा 256 लागणारच आहे. 128चा प्लॅन करतो आहे मी आत्ता, तर ते पण पडेल आपल्याला एक 700-800पर्यंत. ते घेऊयात, बट घेतलं नाही अजून. आपलं काम तर 16 GBवरती चालून जात आहे, काय एवढा प्रॉब्लेम नाही. तेवढं एक झालं.
म्हणजे अजून आपल्याला पडलं आहे गोरिला पॉड आपलं जे ट्रायपॉड आहे ना आपलं, ते आपल्याला पडलेलं आहे 300 रुपयाला. आणि हे माउंटिंग ॲसेसरीज जे फ्लिपकार्टवरून आपण ऑर्डर केलेल्या, म्हणजे गोप्रोच्या हेल्मेटला माउंटिंग करायच्या ॲसेसरीज, त्या झालेल्या आपल्या 300 रुपयाच्या. म्हणजे असं ओव्हरऑल खर्च पकडून अजून मला वाटतं की एक दोन गोष्टी मिसिंग आहे, ज्या बारीक बारीक, ज्याचा की आपण कधी हिशोबच नाही केला. ठीक आहे, ते तर झालंच. आणि ना असा ओव्हरऑल खर्च माझा पडलेला आहे जवळपास 34 ते 35 हजार रुपये. मला बेसिक गोष्टी क्लिअर करा, म्हणजे बेसिक जो आपला सेटअप आहे तो पुरा करायला आपल्याला 34 ते 35 हजार रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे वाटत नाही की <laughs> एवढा खर्च येईल, बट आलेला आहे भाई. तरी बारीक बारीक गोष्टीचा विचार जर केला तर भाई अजून जास्त आला असता, बट आपण खूप शॉर्टकटमध्ये घेतल्या गोष्टी आणि फ्लेक्झिबल प्राईजमध्ये केले आहे आपण. आपण जर जास्त कॉस्टली गेलो असतो, आपण म्हटलं असतं जर गोप्रो हिरो 12 घ्यायचा तर आपल्याला महागात पडला असं सेटअप खूप. अगोदर मी ॲक्शन कॅमेरा घेणार होतो छोटावाला, DJIचा किंवा कोणता पण, बट गोप्रो आहे भाई, गोप्रोची क्वालिटी खरंच खूप चांगली आहे, मी एक्सपिरियन्स केलं आहे. फक्त भाई काय होतं आहे ते हाय क्वालिटीमध्ये ना व्हिडिओ शूट करतो आहे आणि त्याच्यामुळं I think मला वाटतं आहे की चार्जिंग खूप पटापट संपते आपली. एक पॉवर बॅकअप घ्यावा लागेल आपल्याला किंवा त्याची बॅटरी घ्यावं लागेल. आणि गोप्रोच्या वस्तू खूप महाग आहे भाई, त्या महाग वस्तूंमुळेच आपल्याला खूप टाईम लागलेला आहे हा सगळा सेटअप पूर्ण करायला. मामा पकडू शकत नाही भाई आपल्याला, माहिती आहे का आता. <laughs> आपण फुल कॉन्फिडन्स चाललो आहे भाई, कारण आपल्याकडे सगळे भाई हेल्मेट घातलेले, सगळं म्हणजे गाडीला आरशे, इंडिकेटर चालू आहे, सगळं सगळं लायसन आहे आपल्याकडं, 2 व्हीलर 4 व्हीलर बोथ. त्याच्यामुळं आपण आता कुठं पण असं कॉन्फिडन्स जाऊ शकतो भाई, भीती नाही की पोलीस पकडतील किंवा काय. समोर लेडीज चालली आहे MAT गाडीवरती, MH 12 H 8433. आणि MAT गाडी होती लेडीज भाई, लिटरली पहिल्यांदा बघितलं भाई मी लेडीज MAT घेऊन चालली आणि खूप जुनी आली, म्हणजे खूप जुनी आली भाई. कॅम्पमधले रस्ते मला अजून भाई थांब जरा खूप, आणि कॅम्पमधले ना रस्ते अजून पण मला कळालेले नाही भाई पूर्णपणे. मी फक्त मला जो रस्ता असा वाटलेला ना, मी फक्त त्याच रस्त्याने जातो येतो. वाघोलीला जरी चाललो कंटिन्यू चक्कर असतो भाई तिकडंच, वाघोलीला जरी चाललो तरी मला अजूनपर्यंत कॅम्पमधले खरंच रस्ते कळालेले नाही की कुठनं जात आहे आणि कुठनं निघत आहे आणि कोणता वन वे आणि कोणता ड्युअल वे हे सब.
खरंच खूप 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 कन्फ्यूज करणारे रस्ते कॅम्पमधले. आणि ह्या गोप्रोमुळं ना भाई एखाद दिवशी तरी माझा ना ॲक्सिडेंट 100% होणार आहे भाई. कॉन्सन्ट्रेशन नाही होत भाई राईडवरती, नाहीतर याच्या अगोदर आपण खूप कम्फर्टेबल आणि सेफ राईड केलेले आहे, म्हणजे आत्तापर्यंत करत आलेलो आहे. पण आहे ना ह्या गोप्रोमुळं भाई लक्ष विचलित होऊन जातं बोलायच्या नादात आणि ह्या त्या गोष्टीमुळं, त्याच्यामुळं खूप सावधान चालावं लागतं आहे. मी एक दोन तीन वेळा वाचलो आहे, बट म्हणजे गाडीची ब्रेकिंग पण तेवढी हे नाही प्रॉपर, त्याच्यामुळं जरा अगोदरच थोडा ब्रेकिंग करावं लागते. ठीक आहे, जो भी चलता है चलने दो. आणि हा HGS मॉलपासून आपण राईट घेऊन डायरेक्ट पुणे स्टेशनच्या साईडनं वाडे कॉलेजच्या बाहेरून डायरेक्ट नगर हायवे, बंड गार्डन्सचे होते होय नगर हायवे. <clears throat> आपण हाच रस्ता यूज करतो नेहमी. अजून खूप सारे शॉर्टकट असतील, बट आपल्याला हा सोपं वाटत असल्यामुळे आपण याच रस्त्याने जातो. याला जास्त ट्रॅफिक नसते युजली. मी जेव्हा जेव्हा पण आलो मला जास्त ट्रॅफिक नाही लागली कधी इथं. आणि इथं भाई पोलीस असू शकते 100%. भाई जेव्हापासून आपला सेटअप पुरा झाला आहे ना, सिग्नलला वगैरे थांबलो की मी इकडे जास्त सिटीमध्ये आलो नाही त्याच्यानंतर परत. बट आता जेव्हा आलो आहे ना आज सिग्नलला थांबलो की भाई लोकांचे रिॲक्शन असते खतरनाक असते ना. प्लॅटिनावरती भाई मोटो ब्लॉग भाई लोकांना अशी उत्सुकता लागली असेल की याचं काय काय नाव असेल चॅनलचं. मी आता गाडीवरती नाव टाकणार आहे लवकरच, आणि बघूयात गाडीवरती नाव टाकल्यानंतर आपल्याला काही रिझल्ट भेटतोय की नाही, नाही का लोक चॅनल वगैरे बघताय की नाही आपले, ते एकदा आपण बघणार आहे, ट्राय करणार आहे. भाई साहब त्या गाडीचं ॲक्टिवाचं लागलं असतं भाई तिला आता फोर व्हीलरला. आणि इथं कंटिन्यू ट्रॅफिक भाई, हा सिग्नल म्हणजे खतरनाक वाड्याचा. भाई डुक्करं धरून चालवले आतमध्ये, हे काय भाई डुक्कर, लिटरली डुक्कर आहे त्याच्यामध्ये. पहिल्यांदाच बघतोय भाई मी असे डुक्कर धरून चालवलं आहे. शेट यार तिकडून टाकायची होती गाडी शेट. हे आपलं वाडिया कॉलेजचा एरिया आहे. आता आपण बंड गार्डनपाशी पोहोचणार आहे आणि नगर हायवे लागला ना एकदा पटकन आपण जायचा प्रयत्न करू. वाघोलीच्या रूमला पण एक चक्कर व्हायला बसला. आज मी तर सुट्टी काढून आलो आहे, अख्खा दिवस आहे आपल्याकडं. मग संध्याकाळी लवकर जाऊन परत व्हिडिओ पण एडिट करायचा असतोय, प्लस आपले बाकीचे दुसरे काही कामं रूमवरती, थोडा रेस्ट म्हणा आणि किंवा कपडे वगैरे धुवून टाकणे म्हणा, हे ते कामं बाकी सगळे आपल्यालाच करावं लागतात बॅचलर लाईफ असल्यामुळं.
आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड आहे भाई बॅचलर लाईफमध्ये ना. जेवढे पण मुलं पुण्यात राहतात त्यांना माहिती आहे की हाल कसे होते आहे, जॉब लाईफ प्लस कॉलेज पण आणि बाकीच्या गोष्टी फायनान्शियल वगैरे हे सगळं मॅनेज करणं किती अवघड असते, सगळं बॅचलर मुलांना माहिती आहे. आणि बॅचलर लाईफमध्येच हे सगळ्या गोष्टी शिकून जातात भाई मुलं. ज्याला फायनान्शियल मॅनेजमेंट जमलं ना भाई, अच्छा सरकलं होतं भाई. रुक भाई रुक. ज्याने हे कोड क्रॅक केला ना भाई आयुष्याचा, तोच माणूस टिकू शकतो याच्यामध्ये. आणि हे बॅचलर लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी खूप शिकायला भेटतात की तुमचं मंथली बजेट कसं तुम्ही शेड्यूल करता ना, ते लय महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं या लाईफमध्ये शिकायला भेटतं मला तर असं वाटतंय. नगर हायवेला ना भाई इतकी धूळ आहे, इतकी धूळ आहे ना, त्याच्यामुळे आपण ते वायझर पण वरती करणं झालं आहे. आणि आपल्यासमोर एक ना रेंज रोवर झाली डबल डॉल्फिनवाली. भाई साहब कसलं मोठं जनावर आहे हा, खतरनाक. कियाची EV, कियाचे मॉडेल पण खूप भारी भारी भाई. इलेक्ट्रॉनिक आत्ता बघितले तुम्ही EV model, खतरनाक क्रेझी लुक दिला त्याला एकदम. आता पोलीस मामा बघताय माझ्याकडं, मला वाटलं धरतं की काय. मला आहे ना अगोदर खूप भीती वाटायची भाई, पोलीस वगैरे धरतं की काय, नाही का धरतं की काय. आणि ना आता असं वाटतं की आता पोलिसांनी धरावं भाई. आता पोलिसांना ना आपण असलं एक्सप्लेनेशन देऊ शकतो ना, डेंजर खतरनाक लेवल आला. पण आता पोलीस धरत नाही आणि कंटेंट पण भेटून जाईल आपल्याला. आपली तर इच्छा आहे भाई पोलिसांनी धरावं एकदा तरी, 100-200 जातील पण भाई कंटेंट भेटेल खूप छान. पण आता पोलीस थांबवतच नाही भाई, हेल्मेट वगैरे असलं की जास्त नाही. आणि परत एकदा माईकची टेस्ट करणार आहे आपण. आपला माईक जो झालेला आहे सेट लावलेला आहे आपण, तो काय अजून प्रॉपर वाटत नाही आपल्याला असा की सेट झाला आहे, कारण तो सकाळीच निघाला भाई. मी हेल्मेट घालतानाच तो निघाला, तर मग मी त्याची सेटिंग दुसऱ्या पद्धतीने लावली आणि जशी आपल्याला पाहिजे तशी भेटली नाही. अजून पण डाऊट आहे की आवाज व्यवस्थित क्लिअर होतोय की नाही, होतोय की नाही, पण होत असेल म्हणजे असं मी समजून चाललो आहे. बघूयात तिथे गेल्यानंतर एकदा आपला की आवाज व्यवस्थित कॅप्चर होतोय की नाही. आणि हे मेट्रोचं पुण्याचं नगर साईडचं मेट्रोचं लास्ट वाला stop Ramwadi, Ramwadi metro station भाई. हे शेवटचं मेट्रो स्टॉप आहे इथलं नगर हायवेचं. याच्या पुढं लगेच फिनिक्स मॉल लागतो आणि इकडनं लेफ्ट साईडला गेलं की एअरपोर्ट लागतं.
त्याच्यामुळे इथं शेवटचा स्टॉप दिलेला आहे. वाघोलीपर्यंत पाहिजे होता पण भाई खूप खूप लोक आहे की वाघोलीपासून अपडाऊन करत आहे. वाघोली ॲक्च्युली राहण्यासाठी आणि खाण्यासाठी खूप स्वस्त आहे, त्याच्यामुळे तिकडं खूप लोक राहतात आणि ती इथपर्यंत अपडाऊन करतात. वाघोलीपर्यंत मेट्रो पाहिजे होती आणि तिकडं कात्रजपर्यंत भाई काम चालू आहे वाटतं, माहीत नाही भाई. फिनिक्स मॉल आज तर काहीच गर्दी नाही सकाळी सकाळी भाई. पोलीस मामा आहे पुढं, मला भाई आता आता नको वाटतंय कारण कॉलेजला जायचं आहे, सबमिशन करायचं भाई. आता नका पकडू भाई, जाताना पकडा मला, जाताना. मी जर सिग्नल तोडला ना भाई लगेच मला पकडतील, पण नको तोडायला आपण. आता मला बघतायचं ते तिकडनं. व्हिडिओ चालू ठेवू की बंद करू, चालू ठेवू की बंद करू, असे बघताय ना ते भाई तिघंजण. मला वाटलं धरतील, पण त्यांनीच नंतर शेवटचे 8 सेकंद राहिले, त्यांनी सांगितलं की चला चला सर सगळ्यांच्या पुढं भाई. सिग्नलला आपण सगळ्यांच्या पुढं असलो की सुट्टीच नाही. चुकून आपल्याकडे सुपर बाईक नाही तर आपण तिथपर्यंत असतो आता, डायरेक्ट खराडी बायपास गाठला असता. बरं आहे सुपर बाईकच नाही, बरं आहे. प्लॅटिनाचंच कुत्रं करतोय तेव्हा सुपर बाईक आल्यावरती काय होईल. <laughs> आणि भाई असं रस्त्यावरून चालताना ना असं दिसतं नाही का की आपल्या वयाचे मुलं आहे ना हे आपल्याकडं असं म्हणजे त्या त्या नजरेनं बघत असं नाही का की म्हणजे असं प्रत्येकाचं स्वप्न असतं भाई हे ट्रॅव्हलिंग वगैरे किंवा मग मोटो ब्लॉगिंग करणे, एक प्रत्येकाकडे एक चांगली बाईक असणं आणि ती बाईक घेऊन फिरणे हे खूप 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 म्हणजे खूप मुलांचं स्वप्न असतं. आणि नाही का काही जबाबदाऱ्या आणि बाकीच्या काही गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी म्हणजे असं सांगितलं तर अख्खा दिवस पण जाईल, पण त्या गोष्टींमुळं भाई पोरं चालू नाही करत. आणि खूप असे मुलं आहे की ज्यांची इच्छा आहे खूप चालू करायचं हे सगळं काही ट्रॅव्हलिंग आणि लाईफचा एन्जॉय घ्यायचा, खूप फिरायचं, पण नाही फिरू शकत भाई कामामुळं आणि या त्या गोष्टींमुळं टाईम नाही भेटत. आणि आपण त्याच गोष्टी म्हणून टाईम काढणार आहे. एक वेळेस आपण म्हणजे ना डायरेक्ट फिरण्याला प्रायोरिटी देणार आहे आपण, फिरणे आणि बस ट्रॅव्हलिंग करणे, बस एक्सप्लोअर करणे, त्या गोष्टींना प्रायोरिटी देऊन चाललं आहे आपलं.
केसनंद फाट्यावरून पुढे निघले भाई. इथं आपली रूम होती अगोदर, जिथं आपण राहत होतो. या मोऱ्या मिसळपासून खाली गेले की डायरेक्ट सोमेश्वरच्या समोर आपली रूम होती. वाघोलीचं क्रोमा शोरूम भाई इथे. अरे भाई रिक्षावाले रोको भैया. वाघोलीत आला आणि हे नाही बघितलं म्हणजे काय झालं हे <laughs> भाई. इतक्या फॉर्च्युनर दिसते वाघोलीमध्ये, फॉर्च्युनर, थार, स्विफ्ट इतक्या दिसते आणि सगळे चॉईस नंबर. तुम्हाला एकही असा नंबर दिसणार नाही, सगळे चॉईस नंबर असते. हा व्हिडिओ आहे ना मी कॉलेजमध्ये जाऊन संपवणार आहे असं माझा प्लॅन आहे. तर व्हिडिओच्या शेवटला एवढं सांगाल की मी बाई आत्तापर्यंत 35 ते 40 हजार रुपये याच्यावरती लावले. त्या दरम्यान मध्ये नाही का, म्हणजे मी फिरलो बाहेर, ते पेट्रोलचा पैसा, स्वतःचा खर्च, बाहेरचं जेवण वगैरे या त्या गोष्टी, 35 ते 40 हजार रुपये. आणि ते जर मी जर घरी दिले असते तर घरचे खूप खुश झाले असते, एकदम एवढे पैसे दिले असते तर. बट मी तो पैसा इथं लावला आहे. तर तेच फरक असतं नाही का की बॅचलर मुलं जे असतात ना पुण्यामध्ये, ते घरच्या जबाबदारी आणि या त्या गोष्टीमुळं, म्हणजे माझ्यावरती पण आहे, बट मी कॉम्प्रोमाइज करतो नाही का कुठंतरी, आणि ते केलं पाहिजे भाई. भाई आत्ता नाही करणार तर मग कधी करणार? हे मी जस्ट लावते म्हणजे हे नॉन रिटर्नेबल आहे डायरेक्ट, याची गॅरंटी नाही की हे पैसे वसूल होतील असं काय. <coughs> भाई तुम्ही सगळे सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, <coughs> तरच हे सगळी गोष्ट शक्य आहे. पब्लिकचा सपोर्ट असेल तरच तुम्ही काहीतरी. भाईचोत एकतर सिंगल रस्ता आहे भाई हा, एक सिंगल गाडी बळबळ बसते या रस्त्यावरती कॉलेज आमच्या, आणि त्यात खूप आतमध्ये असल्यामुळं भाई खूप त्रास होतो इथून जायला. पावसाळ्यामध्ये तर या रस्त्यावरती इतकं पाणी असतं ना भाई, आम्ही लिटरली अगोदर कॉलेजला जायचो पायी पायी जायचो. ओ भाई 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 पुरीवरून गाडी पायी पायी जायचो भाई. कॉलेजला जाईपर्यंत भाई सगळे चप्पल आणि पॅन्ट मागणं सगळी भरलेली भाई, कुणी पाणी उडून जायचं काही बोलता येत नव्हतं भाई. त्याच्यामुळं मग इथे आपले 2 वर्ष कॉलेजला गेले, आपण थर्ड इयरला म्हणजे तिसऱ्या वर्षी आपण डायरेक्ट लास्ट इयरला जॉब जॉईन केला आहे, त्याच्यामुळं काही विषयच नाही. आता जॉब पण चालू आहे आणि लास्ट इयर पण चालू आहे एक्सटर्नल ॲडमिशन म्हणून. तर या सगळ्या गोष्टी मॅनेज करतो आहे.
जॉब पण, कॉलेज पण, घरच्या गोष्टी पण बघायच्या आणि घरच्यांना पण वेळ द्यायचा, कॉलेजला पण वेळ द्यायचा, जॉबला तर द्यावाच लागतो भाई. जॉबला आत्ता नाही वेळ दिला तर भाई आपल्याला कोणी वेळ नाही देणार वेळेला. त्याच्यामुळं सगळ्याच गोष्टी हँडल करावं लागतात.